वृषभ राशी म्हणजे स्थिर शांत संयमी पण अंतर्मुखतेत एक प्रचंड अस्थिर ज्वाला दडलेली असते वृषभ व्यक्तींच्या आयुष्यात अनेक वेळा अन्याय विश्वासघात गुप्त शत्रू आणि मानसिक छळ यांचा सामना करत असते पण ती लगेच उत्तर देत नाही ही राशी संयमाने थांबते पण एकदा वेळ आली की ही राशी आपल्या शत्रूंचा जुना हिशोब न विसरता अत्यंत थंड डोक्याने आणि अचूक वार करते उत्तरार्धात काही असे ग्रहयोग तयार होत आहेत ज्यामुळे ऋषभ राशीच्या आयुष्यातील जुना हिशोब पूर्ण होण्याची वेळ आली आहे शनी मंगळ आणि राहूच्या विशेष स्थानांतरामुळे अनेक ऋषभ जातकांच्या आयुष्यात लपलेले दुश्मन उघड होणार आहेत आणि नियती स्वतः या जन्मातील न्याय पूर्ण करणार आहे नंबर एक आहे ऋषभ राशीचं अंतर्मन विसरते पण क्षमा करत नाही ऋषभ राशीचा मूल स्वभाव म्हणजे शांतता संयम आणि स्थैर्य ही राशी बाहेरून सौम्य वाटते गोड बोलते कोणत्याही संघर्षात जाण्यापेक्षा समेट आणि सहनशीलता पसंत करते पण याच सहनशीलतेखाली दडलेली असते एक तीव्र स्मरणशक्ती जी अन्याय दगा फटका आणि अपमान कधीच विसरत नाही ऋषभचा मेंदू विसरतो पण हृदय जखम जपून ठेवतो ज्यांनी तिचा अपमान केला ते शब्द अजूनही कुठेतरी धगधगत असतात ज्यांनी तिचा विश्वास तोडला ती आठवण अजूनही आत खोल खोल दुखत असते आणि ज्यांनी तिचं प्रेम फेकून दिलं त्यांचं नावही ऋषभ विसरत नाही ही राशी प्रतिशोधासाठी ओरडत नाही पण एकदा वेळ आली की ती न्यायाचा घाव इतका अचूक मारते की समोरच्याला वाटतं इतकं शांत वागणारी ही व्यक्ती इतकी वेगळी कशी वागली नंबर दोन आहे दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये ऋषभ राशीच्या जीवनात काय बदल होणार दोन हजार पंचवीस हे वर्ष ऋषभ राशीच्या आयुष्यातील एक निर्णायक मोड घेऊन येणार आहे काही ठराविक ग्रहस्थितीमुळे जे अद्याप स्पष्ट नव्हते ते सत्तेच्या प्रकाशात येणार आहे विशेषतः ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीस हा काळ निर्णायक ठरेल या काळात ऋषभ राशीच्या जीवनात मोठे बदल होतील नंबर एक आहे गुप्त शत्रूंची ओळख जे चेहऱ्यावर हसत होते पण पाठीमागे वार करत होते त्यांचा भांडाफोड होईल नंबर दोन आहे कर्माचा फटका ज्यांनी तुम्हाला अडकवायचा प्रयत्न केला त्यांच्यावरच त्याच कर्माचा उलट फटका बसेल नंबर तीन आहे कायद्याचा किंवा संस्थात्मक न्याय एखादी कोर्ट केस कुटुंबातला वाद किंवा कामाशी संबंधित संघर्ष अचानक तुमच्याच बाजूने निकाली लागेल नंबर चार आहे मनाचा बलगौरव तुमचं मानसिक धैर्य इतकं वाढेल की कुणाच्याही दबावाखाली तुम्ही येणार नाही नंबर पाच आहे तुमच्या बाजूने उभे राहणारे नवतारुण्य काही नवीन लोक तुमच्या बाजूने उभे राहतील ज्यामुळे तुम्हाला ताकद मिळेल ग्रह तुमच्यासाठी युती करत आहेत एक जुना अध्याय संपवण्यासाठी नंबर तीन आहे कोणत्या प्रकारचे दुश्मन उजेडात येणार ऋषभ राशीच्या आयुष्यातील अनेक शत्रू हे सरळपणे विरोध करणारे नसतात ते मिठास बोलणारे हसत हसत विष देणारे असतात दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये जे लपलेलं होतं ते उघडे पडणार आहे आता आपण शत्रूंचे प्रकार पाहूयात त्यातील नंबर एक आहे कौटुंबिक शत्रू तुमच्याच रक्तातले पण हृदयाने वेगळे मालमत्ता ईर्षा किंवा के केवळ अहंकाराच्या भावनेने तुम्हाला टार्गेट करणारे घरातले लोक नंबर दोन आहे व्यावसायिक फसवणूक करणारे ज्यांनी संधी घेतली पण क्रेडिट दुसऱ्याला दिलं ज्यांनी तुमचं काम चोरलं किंवा पाठीमागे बदनामी केली नंबर तीन आहे प्रेमात केलेली फसवणूक ऋषभ खूप प्रेम करतो पण जर त्याचं प्रेम फेक ठरलं तर ती जखम आयुष्यभर टिकते ही फसवणूक करणारी व्यक्ती स्वतःच संकटात सापडेल नंबर चार आहे मित्राच्या रूपातले कपटी हे तुमच्याजवळ सर्व गोष्टी जाणून घेतात आणि त्यानंतर त्या तुमच्याच विरोधात वापरतात नंबर पाच आहे पूर्वजन्मातील वैर ज्यांच्याशी कधी संबंध नसेल पण ज्या व्यक्तीकडून अकारण द्वेष मिळतोय तेही अनेकदा कर्मबंधनाचे संकेत असतात आता पाहूयात नंबर चार कोणते ग्रहयोग देणार आहेत या न्यायाला सात त्यातील नंबर एक आहे शनीचा कर्मधर्म योग तोही राशीत शनिदेव मीन राशीत प्रवेश करत असल्याने ऋषभच्या अकराव्या स्थानात आहे हे स्थान फलप्राप्ती कर्माचा न्याय आणि लपलेल्या गोष्टींचा भांडाफोड दर्शवतं नंबर दोन आहे मंगळ आत्मबल आणि प्रतिकारक शक्ती देतोय मंगळ तुम्हाला आतून जिद्द देतो पूर्वी ज्यावर तुम्ही फक्त रडला होता आता तिथं लढण्याची हिंमत निर्माण होते नंबर तीन आहे राहू सत्य उघड करत आहे राहू तुमच्या सहाव्या स्थाने म्हणजे शत्रू स्थानात राहून गुप्त शत्रूंना उघड करत आहे कुणाला काय बोलले कुठं कट रचला गेला हे सर्व समोर येईल नंबर चार आहे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण भावनिक उफाळे हे ग्रहण मानसिक स्वच्छता करतात जे चुकीचं आहे ते दूर जातं आणि सत्य बाहेर येतं आता पाहूयात ऋषभ राशीचा नवा अध्याय आता न्याय मिळेल हा काळ आहे संयमने उगम पावलेल्या न्यायाचा तुम्ही ज्यावेळी दुर्लक्षित केलं गेलं त्याचं उत्तर आता मिळेल तुमचं खरं कोण आहे हे जगाला कळेल शत्रूंची पायाखालची जमीन सरकणार आहे ते ज्यांनी इतरांना फसवलं ते आता स्वतःच फसतील जे अपमान करून पुढे गेले ते आता तुमच्याच पावलांखाली वागतील हा सूड नाही हा न्याय आहे आणि ऋषभ राशीचा न्याय फार वेळ घेतो पण जेव्हा येतो तेव्हा अचूक असतो ऋषभ राशीचा कर्म हिशोब आता पूर्णत्वाकडे आहे ऋषभ राशीचा हा काळ केवळ बदलाचा नाही तर न्यायाचा उत्सव आहे ज्यांनी तुम्हाला खोटं ठरवलं ज्यांनी तुमच्या प्रेमाची मेहनतीची आणि निष्ठेची थट्टा केली त्या प्रत्येक क्षणाची आठवण ब्रह्मांडाच्या न्यायसंस्थेमध्ये नोंदवली गेली होती आता तो जुना हिशोब पूर्ण होतोय ही फक्त प्रतिशोधाची वेळ नाही ही स्वसन्मानाची पुनर्स्थापनेची वेळ आहे ही फक्त शत्रूंची हार नाही ही, ही तुमच्या आत्मविश्वासाची पुनर्जन्माची वेळ आहे ही फक्त ग्रहस्थिती नाही ही, ही ब्रह्मदेवाने लिहिलेली कर्मसंपत्तीतली योग्य वेळ आहे कारण ऋषभ शांत असतो पण विसरत नाही आणि जेव्हा तो, तो न्याय मागतो तेव्हा देवही त्याच्या बाजूने उभा राहतो आता समोरच्या माणसाच्या डोळ्यात दिसणारा भय अपराधीपणा आणि पश्चाताप याचं मूळ कारण एकच आहे ऋषभ उठला आहे आता तो जुना सहन करणारा ऋषभ नाही तो शांततेतून आलेला वज्रघात आहे आणि लक्षात ठेवा जे तुम्हाला कमी लेखत होते ते लवकरच म्हणतील आपल्याला कळलंच नाही की ऋषभ एवढा खोल आहे पण तोपर्यंत तुम्ही तुमचं आत्मभान आत्मबळ आणि आत्मसन्मान पुन्हा उभं केलं हेच या जन्मातील सर्वात मोठं यश आहे तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ